देव, धर्म आणि देश हे परम वाक्य आणि परम कर्तव्य म्हणून आपण काम करत आहात. आपण म्हणतोय की देव वाचले तरच धर्म वाचणार आणि धर्म वाचला तरच देश वाचणार. सनातन संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त साजरा होणाऱ्या या कार्यक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. गोमंतकात नाही तर पूर्ण महाराष्ट्रात आणि देशभर आपलं कार्य खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालत आहे. त्यासाठी आपल्या सगळ्या सनातनच्या कार्यकर्त्यांना जे इथं उपस्थित आहेत आणि उपस्थित नाहीत त्यांनाही खूप खूप शुभेच्छा. म्हणजे कधी कधी म्हणतोय की आपला समाज झोपलेला आहे की झोपेचं सोंग घेतलेलं आहे हे कधी कधी कळत नाही आहे. तो निदान झोपलेला असेल तर तो बरा आहे की आपण त्याला उठवता तरी येत आहे, पण झोपेचा सोंग घेतलेल्या माणसाला कधी आपण उठवू शकत नाही आहे. पण राम मंदिराच्या नंतर अजूनही या देशामध्ये अशीच कामं आहेत. ती कामं म्हणजे काशी मथुरा तो अभी बाकी है हे जे आपण म्हणतोय तीही कामं आपल्या हातून व्हावं ही सदिच्छा मी व्यक्त करतोय. सनातन हिंदू धर्म की, प्रभू रामचंद्र की, गो माता की, भारत माता की. sanatan sanstha रौप्य महोत्सव आणि Swami govinddev giri maharaj यांच्या अमृत महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावरती असलेले परमपूज्य आचार्य श्री govinddev giri महाराजजी, केंद्रीय मंत्री श्री श्रीपाद भाऊ नाईक, पर्यटन मंत्री श्री रोहन खंवटे, त्याचबरोबर व्यासपीठावरती असलेले श्री शेखर मुद्रा जे गोसेवा बोर्डचे महाराष्ट्रातील अध्यक्ष आहेत, व्यासपीठावरती असलेले श्री चेतन राजहंसजी, वीरेंद्र मराठीजी, त्याचबरोबर उपस्थितामध्ये असलेले राष्ट्रीय प्रवचनकार सुग शेवडेजी, श्री विंदाताई आणि उपस्थितामध्ये असलेले बाकी सगळे मान्यवर माझ्या बंधू आणि भगिनींनो, सर्वात प्रथम सनातन संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त साजरा होणाऱ्या या कार्यक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. गोमंतकात नाही तर पूर्ण महाराष्ट्रात आणि देशभर आपलं कार्य खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालत आहे. त्यासाठी आपल्या सगळ्या सनातनच्या कार्यकर्त्यांना जे इथं उपस्थित आहेत आणि उपस्थित नाहीत त्यांनाही खूप खूप शुभेच्छा. मला माहिती आहे एका कठीण प्रसंगातून आपण सगळेजण गेलात. एक काळ असाही कठीण काळ होता की ज्यासाठी पूर्ण देशभर आपल्याला कार्य करणं खूप कठीण होतं, पण त्याही संकटांना तोंड देत आपण सगळ्यांनी खूप मोठ्या जोमाने उभं राहिलात. गोव्यामध्ये आपला असलेला बांदोड्या या ठिकाणी असलेला भव्य असं आपलं कार्यालय आणि आपला त्या ठिकाणी चालणारा कारभार हा खरोखरच म्हणजे गोव्यासाठी तसा खरोच हिंदू धर्माच्या कार्यासाठी खूप महत्त्वाचं योगदान देतोय. सनातन प्रभात हे आपलं दैनिक जे दर दिवशी आपण काढतात, आपण हिंदूंच्या म्हणजे बाहेरील देशामध्ये बांगलादेश किंवा पाकिस्तान या राज्यामध्ये ह्या देशामध्ये होणारे हिंदूंच्यावरती अत्याचार यावरती सातत्याने आपण लिहिताय. आपण पूर्ण देशामध्ये आणि गोमंतकामध्ये हिंदूंच्या होणारे चांगली कार्य आणि बाकी ह्याच्यावरती सातत्याने आवाज उठवण्याचं आणि स्वागती करण्याचं कार्य आपण सातत्याने सनातन प्रभात यामार्फत लोकांच्या मार्फत पोहोचवतात. याबद्दलही आपल्याला खूप खूप म्हणजे मी शुभेच्छा म्हणेन, कारण एका प्रकारे आपण म्हणतोय की जनजागृतीचं कार्य हे आपल्यामार्फत सदोदित होत राहतंय आणि ही जनजागृती होणे गरजेचं आहे. म्हणजे कधीकधी म्हणतोय की आपला समाज झोपलेला आहे की झोपेचं सोंग घेतलेलं आहे हे कधीकधी कळत नाही आहे. तो निदान झोपलेला असेल तर तो बरा आहे की आपण त्याला उठवता तरी येतं आहे, पण झोपेचा सोंग घेतलेल्या माणसाला कधी आपण उठवू शकत नाही आहे. पण आपण ते जागृती करण्याचं कार्य सातत्याने करता, त्यासाठीही आपल्या ह्याही कार्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. मी असं म्हणत नाही आहे की म्हणजे आमच्या सरकारकडून खूप काही आपल्याला मदत होतं असं मी कधीच म्हणणार नाही आहे, पण खारीचा वाटा का असेना, आपण जेव्हा जेव्हा आम्हाला सांगताय तेव्हा तेव्हा आमच्याकडून कुठंतरी खारीच्या वाट्याच्या निमित्तानं आम्ही आपल्याला सदोदित सहकार्य करत आहोत. यापुढेही अजूनही थोडा खारीचा वाटा जास्त उचलू असं मी नक्कीच म्हणेन आणि आपल्या ह्या कार्याला मी शुभेच्छा व्यक्त करीन. आज आपण खरं म्हणजे आपलं सगळ्यांचं आणि माझंही हे भाग्य आहे, मागच्या 4 महिन्या अगोदरच स्वामी गोविंदगिरी देव महाराज यांना भेटण्याचा योग मला पावस स्वामी स्वरूपानंद यांच्या आश्रमामध्ये आला आणि परत एकदा आपल्या गोमंतकामध्ये ह्या परशुराम भूमीमध्ये आपला स्वागत करण्याचा आणि अमृत महोत्सव साजरा करण्याचा योग मला आला. मी पूर्ण गोमंतकीच्या वतीने हे माझं परम भाग्य समजतो आणि खरोखरच या गोमंतका ह्या परशुराम भूमीमध्ये ह्या गोमातेच्या भूमीमध्ये आपलं खूप खूप सर्व गोमंतकीच्या वतीने मी खूप खूप स्वागत करतो. देव, धर्म आणि देश हे परम वाक्य आणि परम कर्तव्य म्हणून आपण काम करत आहात. आपण म्हणतोय की देव वाचले तरच धर्म वाचणार आणि धर्म वाचला तरच देश वाचणार. मी हे मुद्दामून सांगतोय, कारण ह्या देश जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा या देशाची फाळणी होऊन 2 देश झाले आणि त्या 2 देशानंतर परत अजून एक देश झाला म्हणजे बांगलादेश झाला, 3 देश झाले.
भारत देश, पाकिस्तान आणि बांगलादेश. आज आपण म्हणतोय की भारत देशामध्ये लोकशाही आहे. भारत देशामध्ये तसं बघितलं तर आपण म्हणजे प्रत्येकाच्या धर्माला प्रत्येकाचं काम, प्रत्येकाचं धर्म पालन करण्याचा अधिकार आहे आणि डेफिनेटली तो लोकशाहीमध्ये असावा. आपण जेव्हा आपल्या धर्माचं पालन करतोय, आपल्या देवाची पूजा करतोय, आपण कुठल्याही माणसाला त्याच्या धर्माची आणि त्याच्या देवळात जाऊन पूजा करायची कुठेही बंधन आणलेलं नाही आहे आणि कधी आणणार पण नाही आहोत. पण याच्या उलट ज्या देशामध्ये म्हणजे पाकिस्तानमध्ये बघा किंवा बांगलादेशमध्ये बघा, त्या बांगलादेशमध्ये तर म्हणजे ज्या पद्धतीची अरेरावी आत्ता ठिकाणी आहेत, म्हणजे त्या ठिकाणच्या खुद्द प्रधानमंत्र्यालाच हकलून लावण्याचं काम त्यातल्या लोकांनी केलेलं आहे. हे का? ते तर एक तर त्या ठिकाणी लोकशाही फॉलो होत नाही आणि त्या ठिकाणी आपण जे म्हणतोय म्हणजे देव, धर्म आणि देश यालाही लोक मानत नाही आहे, म्हणून ती परिस्थिती जी आली आहे ती आज बांगलादेश आणि पाकिस्तान या दोन्ही देशावरती आलेली आहेत. आपण खरं म्हणजे सौभाग्य आपलं आहे की आपल्या देशामध्ये म्हणजे गोविंदगिरी देव महाराज यासारखे राष्ट्रसंत आपल्या देशामध्ये कितीतरी राष्ट्रसंत या ठिकाणी कार्य करत आहेत आणि ते कार्य करत असल्याकारणाने अशा पद्धतीची वेगवेगळी कामं आपण सातत्याने गेली म्हणजे जे 70 वर्षामध्ये झालेले नाही ते कार्य म्हणजे गोविंदगिरी देव महाराज यांच्या प्रेरणेने म्हणा किंवा ह्यांच्या प्रयत्नाने म्हणजे 500 वर्ष ज्याची आपण वाट बघत होतो, म्हणजे रामलल्ला हम वही आएंगे, मंदिर वही बनाएंगे, लोक म्हणत होते मंदिर वही बनाएंगे, तारीख कब बताएंगे, आम्ही सांगत होतो हम अयोध्या आएंगे और मंदिर वही बनाएंगे. आपण आपल्याच सहकार्याने, आपल्याच प्रयत्नाने आणि सगळ्या लोकांच्या सहकार्याने आज अयोध्येमध्ये जे भव्य मंदिर झालं त्यामुळे खरोखरच म्हणजे आपल्याला सार्थ अभिमान आहे या कामाचा आणि आपण अग्रगण्य ह्या कामासाठी सदोदित पुढाकार घेतलेला आहे. पूर्ण गोमंतकीयाच्या वतीने परत एकदा आपली खूप खूप शुभेच्छा, आपलं खूप खूप अभिनंदन. आपल्या हातून अजूनही काम बाकी आहे. आपण जसं म्हणतोय की राम मंदिर झालं, पण राम मंदिराच्या नंतर अजूनही या देशामध्ये अशीच कामं आहेत. ती कामं म्हणजे काशी मथुरा तो अभी बाकी है हे जे आपण म्हणतोय तीही कामं आपल्या हातून व्हावं ही सदिच्छा मी व्यक्त करतोय. मला माहिती आहे मी जास्त वेळ घेणार नाही आहेत. आपण सगळेजण म्हणजे गोविंदगिरी देव महाराज यांच्या प्रवचनासाठी या ठिकाणी थांबला आहात, त्यासाठी मी जाता जाताना फक्त एक दोन गोष्टी मुद्दामून सांगणार, कारण महाराज गोव्यामध्ये आलेत म्हटल्यानंतर त्यांना नक्कीच त्यांना गोव्याचा इतिहास हा माहिती आहे, तरीसुद्धा म्हणजे परशुराम महाराजांची आपण प्रत्येक वेळा म्हणतोय की गोमंतभूमी ही परशुरामाची भूमी आहे आणि या परशुरामाचा भव्य असा पुतळा आम्ही मांडवीच्या तीरावरती म्हणजे पणजीमध्ये उभा करू शकलो आणि हे माझ्या कार्यकाळात झालं, हे मी माझं भाग्य समजतो. आणि आज भव्य असा पुतळा हा मांडवीच्या काठावरती तो उभा झालेला आहे. तो एक आपल्या पूर्ण गोमंतकाचं एक आकर्षण असं ठरलेलं आहे. मी फक्त अजून एक गोष्ट, म्हणजे बऱ्याच जणांना माहिती आहे, बऱ्याच नवीन पिढीला ती कदाचित माहिती नसेल की गेली कित्येक मंदिरं, म्हणजे हजारोनं मंदिरं जी पोर्तुगीज काळामध्ये जी नष्ट झाली होती आणि ती नष्ट होत असताना ती तशीच चालू होती. छत्रपती शिवरायांच्यामुळं आजही, म्हणजे आपण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं की अजूनही तोच उत्कंठ गोव्याच्या ह्या भूमीतून येतोय. आणि त्याच कारणाने छत्रपती शिवाजी महाराजांचे 16व्या शतकामध्ये सप्तकोटेश्वर नार्वेचं मंदिर ज्यावेळी त्याने पुनर्बांधणी केली आणि त्यावेळीच पोर्तुगीजांच्या बरोबर झालेला करार की यापुढे गोव्यामध्ये कुठलंही मंदिर तोडलं जाणार नाही, हा करार छत्रपती शिवाजी महाराजांनी केला आणि सप्तकोटेश्वरांचं मंदिर जे त्यावेळी बांधलं, मी माझं परमभाग्य समजतो की त्या मंदिराचं परत एकदा लोकार्पण करण्याचं कार्य हे माझ्या हस्ते झालं, हे गोमंतकीच्या वतीने मी माझं भाग्य समजतो. 450 वर्षाच्या कार्यकाळामध्ये अशी कित्येक मंदिरं, गोव्यातील मंदिरं जी तोडली गेली, ही मंदिरं कदाचित हा इतिहास पण लोकांसमोर येणार नव्हता, पण माझ्या सरकारने हा इतिहास संशोधक यांची टीम घालून हा पूर्णतः रेकॉर्डवरती आणलेला आहे. गोव्यातील 1000च्या पेक्षा जास्त मंदिरं ही तोडली गेली, आज ती रेकॉर्डवरती आहेत आणि ते रेकॉर्ड प्रतिकृती मंदिर आम्ही नक्कीच बनवणार आहे. आज आपल्या समक्ष परत एकदा मी उच्चार करतो की सरकारकडून हे प्रतिकृती मंदिर हे नक्कीच बनवलं जाईल. आणि हे सांगत असताना मी मोठ्या अभिमानाने सांगेल की वेर्णामधलं म्हाळसा मंदिर हेही त्याच, म्हणजे ज्या पद्धतीनं राम मंदिराची पुनर्बांधणी झाली त्याच धर्तीवरती खरं म्हणजे वेर्णा ह्या पठारावरती जे मंदिर परत बांधण्यात आलं त्या ठिकाणचे ट्रस्टी या ठिकाणी बरेच जण आहेत ज्या त्या मंदिराशी असोसिएट आहे. खरं ते पूर्णतः म्हाळसा मंदिर हे आपल्या नवीन म्हाळसा म्हणजे आत्ता जे आहे म्हाळसा त्या ठिकाणी शिफ्ट झालं होतं. त्या ठिकाणी जे मंदिर बांधण्याचं काम आपल्या म्हाळसा मंदिर वेर्णा या ठिकाणी जो ट्रस्ट सुरू झाला आणि त्याने जे मंदिर पुन्हा बांधलं तेही राम मंदिर याच धर्तीवरती आहे. आणि मी त्या सर्वांचं खरोखरच मनापासून अभिनंदन करतो की खूप मोठं आणि भव्य मंदिर हेही आपल्या वेर्णा या ठिकाणी बघितलं. आपलेही कमलचरण त्या मंदिरामध्ये कधीतरी लागावं, सरकाराच्या वतीनं त्या ठिकाणी पूर्णतः म्हणजे सहकार्य वेळच्या वेळी आम्ही केलेलं आहे. फक्त मंदिरच नाही आहे तर पूर्ण त्या ठिकाणी पाठशाळा चालते, त्या ठिकाणी हायस्कूल चालतं आणि त्या ठिकाणी पूर्णतः सौंदर्यीकरण करण्याचं काम आणि म्युझियम तयार करण्याचं काम हे सरकारने हाती घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं काम हे सातत्यानं गोवा सरकारच्या वतीनं केलं जात आहे. त्यामुळे मी सुरुवातीलाच जे म्हटलं होतं की देव, धर्म आणि देश, ज्यावेळेला आपण म्हणतोय की जे सरकार देवाला महत्त्व देत आहे तेच सरकार धर्माला जागृत ठेवत आहे आणि धर्माला जागृत ठेवल्यानंतर देशाला जागृत ठेवण्यासाठी काम हे सातत्याने चालू राहणार आहे. पण त्यासाठी शक्ती कुणाकडून पाहिजे असेल तर ती शक्ती लोकशक्ती आहे. त्या लोकशक्तीची सातत्याने गरज असते. म्हणून तर म्हणतोय आम्ही, एक है तो सेफ है. यही म्हणत मी परत एकदा म्हणजे हे सांगेन की आपल्या सगळ्यांचा swamiji ंचा आशीर्वाद तर आमच्याबरोबर सदोदित आहे. लोकांचा आशीर्वाद असणं हे जास्त गरजेचं आहे. सातत्याने तो असेल याची मी अपेक्षा करतो. परत एकदा आपल्या सगळ्यांचा निरोप घेतोय. जय श्रीराम.